देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग चौतीस. Nahushala Indrapad Prapti. इंद्रपदप्राप्तीच्या आकांक्षेनं नहुषाला झपाटलं होतं. वसिष्ठांना या तरुणाला या इच्छेपासून कसं परावृत्त करावं हेच समजत नव्हतं. स्वर्गावर स्वारी करायची असेल तर आपल्याला राजसूय यज्ञ करावा लागेल असं सांगून वसिष्ठांनी वेळ मारून न्यायचा प्रयत्न केला होता. तो त्याला तयार झाला खरा, पण त्यानं किती दिवस मिळतील? वसिष्ठ पुन्हा नव्या कल्पना शोधू लागले. नहुषाचा जर विवाह झाला तर कदाचित तो या विचारापासून परावृत्त होऊ शकेल असाही विचार वसिष्ठांनी करून पाहिला. पण त्याला विवाह बंधनात अडकवायचं तर एखादी आर्य कन्याच त्याला द्यावी लागली असती. ती कदाचित आपलं ऐकून नहुषाचं मत बदलण्याचा प्रयत्न करू शकणार होती. त्यांच्या नजरेसमोर त्यांच्याच आश्रमातील तशी अत्यंत सुंदर युवती होती, पण नहुषाला कसं राजी करायचं हा प्रश्न होता. आणि ते स्वतः तर अजूनही बंदी होते. आर्यांची सारी राज्य आता नहुषाची मांडलिक बनली होती. सारे आर्य राजे आपल्याला दोष देत असतील याची त्यांना खात्री होती. पण सध्या तरी त्यांचे हात बांधलेले होते. कधीतरी आपल्याला गैरसमज दूर करायची संधी मिळेल एवढीच काय ती आशा होती. सध्या तरी नहुषाची इच्छा असेपर्यंत त्यांना त्याचं पुरोहित बनून राहावं लागणार होतं, किमान तो इंद्रपदी बसेपर्यंत. इंद्रपदासाठी तो हट्टाला पेटलेला होता आणि त्याचं काय करायचं हे समजत नव्हतं. ते धर्मसंकटात सापडले होते. एके दिवशी नहुष वसिष्ठांकडे आला. म्हणाला, गुरुवर्य, तुम्ही म्हणाला होता त्याप्रमाणे मी यज्ञाची तयारी सुरू
Sample complete. Ready to continue?